काही एक्झिट पोलचे सर्वे आले यामध्ये महायुतीच सरकार पुन्हा स्थापन होताना दिसत आहे काय मला असंच आले त्याच्यामध्ये तीन कंपन्या ज्या आपण उल्लेख करता येईल त्यांनी महायुतीच्या बाजूने कळून दिलेला आहे की यांचं सरकार पण काय आणि मला तसं वाटतं सहा महिन्यामध्ये ज्या ज्या गोष्टी म्हणजे लाडकी बहीण योजना असेल शेतकऱ्यांना वीज बिल माफ करण्याचा प्रश्न असेल शेतकरी सन्मान योजना ज्या बारा हजार पंधरा हजार रुपये करायचा असेल मुलींना फुकट शिक्षण देण्याचा असेल शेतकऱ्यांना एक रुपया फक्त घेऊन आपण लाख दहा लाख रुपये पीक विमा दिलेला आहे अर्ध एसटी च भाडं केलं महिलांचं आणि असं सांगितलं सुद्धा की महिलांना आम्ही पंधराशे रुपयाच्या एकवीसशे रुपये देऊ अर्ध वडे आहे ते पूर्ण वड माफ करू एस टीच आमचे जे वृद्ध जो आहे आपला गट तो सुद्धा मोठा आहे आणि त्यांना सुद्धा आपण सांगितलं की तुम्हाला बारा हजार रुपये मिळतात महिन्याचे वर्षाचे तर ते आम्ही पंधरा हजार रुपये करू आणखी म्हणजे असेच जे सगळ्यांना जे आहे आपण काही गोष्टी अंमलात आणलेल्या आहेत विकास काम सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणावर समृद्धी मार्ग असेल मुंबईमधले आपण पाहिलेले जे आहे अनेक जे आहेत ते टनेल्स वगैरे जे काही केले के त्यातून फार सुधारणा डेव्हलपमेंटमध्ये डेव्हलपमेंट झालेली आहे विकास झालेला आहे ह्या सगळ्या या सगळ्या गोष्टीचा विचार करून मागच्या सहा महिने पूर्वीचा जो काही महाराष्ट्रामध्ये लोकांचा कल होता तो आता बदललेला आहे त्यावेळेला संविधान अमोक तमोक अशा अनेक गोष्टीचा विचार मांडणार गेला तो म्हणजे गैरसमज पसरवले गेले आणि मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर पहिलं काम त्यांनी संविधान जे आहे उच्च स्थानावर ठेवून त्याला नमस्कार करून त्याच्यावर डोकं ठेवून सांगितलं की या संविधानाला जगात कुणी बदलू शकत नाही एक विश्वास लोकांमध्ये निर्माण केला आणि त्याचा परिणाम असा झाला की जे काही मागच्या वेळात जो काही फटका बसला किंवा महाराष्ट्रामध्ये घडलं तिथून महाराष्ट्र पुन्हा इथं बाहेर फिरला आणि माहिती